नमस्कार मित्रांनो, माझ्या हत्येचा कटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मास्टरमाइंड असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी केला आहे. काल मंत्री जयकुमार गोरे यांनी मोहितेंवर हाच आरोप केला होता. तर आता सातपुते यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील वातावरण तापले आहे. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निकालानंतर इतके गंभीर आरोप केल्या जात असल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चौकशीची मागणी करण्यात येत आहे. तर पोलिसांचे छापासत्र सुरू झाल्याने राजकीय वातावरण तापले आहे. एवढंच नाही तर माझी हत्या कॉन्ट्रॅक्ट किलिंग पद्धतीने करण्याचा प्रयत्न होता. माझ्या हत्येच्या कटाचे अर्जुनसिंग मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मास्टरमाइंड असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी केला आहे. आता हा तपासाचा भाग आहे, पण अर्जुनसिंग मोहिते पाटील यांनी याविषयीचे वक्तव्य केलं. संवैधानिक पद्धतीने लढण्याची त्यांची ताकद संपली आहे, म्हणून ते असे प्रकार करण्याच्या प्रयत्नात आहे. एखाद्या कार्यकर्त्याला निवडणुकीत हरवू शकत नाही, तेव्हा असा प्रकार करणे हे अत्यंत चुकीचं आहे. भविष्यात माझ्या जीवाला काही झाले तर जबाबदारी कोणाची, याबाबतची चिठ्ठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री जयकुमार गोरे यांना पाठवल्याची माहिती राम सातपुते यांनी दिली आहे. राम सातपुते यांच्या या गंभीर आरोपांनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.